राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. पीएम किसान योजनेचा आज मिळणार एकोणीसवा हप्ता. नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना मिळणार बावीस हजार कोटी रुपये. पंतप्रधान एका क्लिकद्वारे करणार थेट बँक खात्यामध्ये रक्कम जमा. पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता नऊ कोटी साठ लाख शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला आहे. लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या समावेशामुळे एकोणीसव्या हप्त्यासाठी पात्र शेतकऱ्यांच्या संख्येमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. एकोणीसव्या हप्त्याच्या वितरणाच्या माध्यमातून दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिला शेतकऱ्यांसह देशभरामधील नऊ पॉईंट आठ कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांना कोणत्याही मध्यस्थाच्या मदतीशिवाय थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून बावीस हजार कोटी रुपयांचे अर्थसहाय्य वितरित करण्यात आलेले आहे. कोकणामध्ये आज आणि उद्या पावसाचा इशारा. कोकणात गत दोन दिवसांपासून अत्यंत उष्ण आणि दमट वातावरण आहे. त्यामध्ये सोमवार आणि मंगळवारी या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाद्वारे वर्तवण्यात आलेला आहे. उर्वरित राज्यामध्ये मात्र कोरडे वातावरण असणार आहे. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्चपासून सुरू. दहा मार्चला मांडणार राज्याचा अर्थसंकल्प. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचे आश्वासन दिलेले होते, मात्र हे आश्वासन कुठेतरी हवेतच विरत चाललेले आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी व्हिडिओ खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. वसमत विभागातील अतिवृष्टीग्रस्तांच्या अनुदानाची रक्कम इतरांनी सडपली, हेराफेरीच्या चौकशीची मागणी. अनुदानामध्ये विहीर नको, बोर हवी. जिल्ह्यामध्ये बळीराजाची बोरवेलची पसंती, शासनाचे पैसेही वाचतील. मोफत घरांबरोबर आता वीजही मोफत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून बांधण्यात येत असलेल्या वीस लाख घरांवर सौर ऊर्जा प्रकल्प मोफत बसवला जाईल अशा प्रकारची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. या लाभार्थ्यांना विजेचे बिल भरण्याची वेळ येऊ नये यासाठी हा निर्णय राज्य सरकारने घेतला असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. दूध उत्पादकांचे लाखोचे अनुदान रखडले, कडेगाव तालुक्यातील उत्पादकांमधून नाराजीचे सूर. शासनाने गायीच्या दुधाला अनुदान जाहीर करून सुद्धा उत्पादकांच्या खात्यावरती अनुदान जमा झालेले नाही. गावागावातील दूध संकलन केंद्र संचालकाकडून संघाकडे तसेच शासनाकडे बोट दाखवले जात आहे. त्यामुळे उत्पादक संभ्रमामध्ये आहेत. काहींनी आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. महाशिवरात्रीनिमित्त रताळी कवठाची आवक, रताळ्याला दहा किलोला अडीचशे ते चारशे रुपये दर, तर कवठ शेकडा चारशे ते आठशे रुपये दर. बाजारामध्ये हरभऱ्याचे दर घसरले, हमीभावाच्या खाली, आयातदारांमध्ये अस्वस्थता, आयातीवर परिणाम शक्य. विदर्भातील बाजार समितीमध्ये सध्या रोजची सरासरी आवक ही सात हजार क्विंटलवर पोहोचल्याचे व्यापारी सूत्रांकडून सांगण्यात आलेले आहे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सध्या पाच हजार चारशे ते पाच हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल असा दर मिळत आहे. यंदा गळीत हंगाम लांबण्याची शक्यता, मजुरांअभावी कारखाने हतबल, शेतकऱ्यांच्या हाती कोयता, खुशालीचे भूत मानगुटीवर.
आंबेगावच्या आदिवासी भागामध्ये फुलतायत कापरीचे मडे, शेतकऱ्यांच्या अर्थकारणाला चांगला हातभार, साठ ते शंभर रुपये प्रति किलो दर. रताळ्यांचे दरही वाढले आणि आवकसुद्धा अडीच हजार पोती दाखल, किलोला पस्तीस ते चाळीस रुपयांचा भाव. इंदापुरात ठिबक सिंचनाच्या अनुदानाची प्रतीक्षा. इंदापूर तालुक्यामध्ये शेततळ्यांचे बाराशे प्रस्ताव हे मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. एका वर्षापासून सोडतच निघाली नाही तर ठिबक सिंचनाचे एक हजार पाचशे एकोणपन्नास प्रस्ताव मंजूर आहेत. त्यापैकी तीनशे सात शेतकऱ्यांना राज्य शासनाचे अनुदान मिळालेले आहे, तर केंद्र सरकारचे अनुदान अद्यापही आलेले नाही. लाडक्या बहिणींचे अनुदान वेळेवर, अनाथ बालके मात्र वाऱ्यावर. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेमधील हजारो मुले अनुदानापासून वंचित, प्रस्ताव धुडकात. ग्रंथालय कर्मचाऱ्यांचे वेतन रोहेच्या मजुरांपेक्षाही कमी, बारा हजार पाचशे कर्मचाऱ्यांची स्थिती बिकट. नागरिकांनो, तुम्ही ई केवायसी न केल्यास तुमचे रेशन होणार बंद, अठ्ठावीस फेब्रुवारी शेवटची तारीख. नाशिक जिल्ह्यामधील चोवीस प्रकल्पामध्ये सदुसष्ट टक्के जलसाठा, गतवर्षीच्या तुलनेमध्ये एकवीस पॉईंट एकावन्न टक्के अधिक. महाकुंभाची खिल्ली उडवणाऱ्या विरोधकांची मानसिकता गुलामाची, पंतप्रधान मोदी यांचा हल्लाबोल, समाजामध्ये फूट पाडण्याचे कारस्थान. तेलाचे दर पुन्हा वाढले, तूरडाळ स्वस्त, साखर, रवा, मैद्याचे दर सुद्धा स्थिर. सरकारच्या ॲग्रीस्टॅक योजनेमुळे जमिनीचे सर्व व्यवहार करणार, ए आय तंत्रज्ञानाचा होणार वापर, गैरप्रकार थांबण्यास होणार मोठी मदत. राज्यामध्ये रब्बी पिकांचा उच्चांकी चौसष्ट पॉईंट त्र्याऐंशी लाख हेक्टरवर पेरा, एकूण एकशे वीस टक्के पेरण्या पूर्ण. हरभरा क्षेत्र एकोणतीस लाख हेक्टरवर, यंदा सरासरीपेक्षा दहा पॉईंट शहाऐंशी लाख हेक्टरने पिकाची क्षेत्रवाढ. कृषी विभागाच्या रब्बी पिकांच्या पेरण्या अहवाल अंतिम क्षेत्रामध्ये. एस टी बंदमुळे कर्नाटकमध्ये जाणाऱ्या प्रवाशांचे हाल, पाच लाखांचा महसूल बुडाला, एस टीच्या एकशे पंचवीस फेऱ्या आतापर्यंत रद्द. पाकिस्तानामध्ये हिंदू मुस्लिम विद्यार्थ्यांविरुद्ध गुन्हा दाखल, होळी खेळल्याबद्दल कारवाई, विद्यापीठ आवारामध्ये प्रवेशास बंदी. शैक्षणिक वर्ष सुरू होणार जूनपासूनच, सीबीएसईच्या धर्तीवर यंदापासून पहिलीचा अभ्यासक्रम. मराठा आरक्षण प्रश्नावर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये परिषद घ्यावी, डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांची मागणी. राज्यामधील प्रमुख बेचाळीस मराठा संघटनांच्या पदाधिकारी बैठकीमध्ये निर्णय, सतरा ठराव मंजूर. अकोला जिल्ह्यामध्ये रोह्यो कामांचा आराखडा मंजूर, पाच हजार चारशे एकाहत्तर कोटींचा रोह्यो कामांचा आराखडा मंजूर. गळा आवळून पत्नीची हत्या, त्यानंतर पतीची आत्महत्या, रहाटगावस्थित फार्महाऊसमधील घटना, पीएम रिपोर्टची प्रतीक्षा. मर्सडीजवरून वाद, उद्धव सेनेमध्ये दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळते, डॉक्टर नीलम गोऱ्हेंचा आरोप. तुम्ही आठ मर्सिडीज दिल्या का, पावत्या दाखवा, उद्धव सेनेचा पलटवार.
खाद्यतेल दहा टक्के कमी वापरा, पंतप्रधानांनी लठ्ठपणावर नागरिकांना दिला आरोग्यमंत्र. मुले लठ्ठ होण्याचे प्रमाण चार पटीने वाढले. घरांचा मार्ग मोकळा, प्रधानमंत्री आवास योजनेची अंमलबजावणी सुरू. अकोला जिल्ह्यामध्ये पाच हजार सहाशे एकोणपन्नास लाभार्थ्यांना घरकुलासाठी सरकारी जागा उपलब्ध. गावामध्येच रोजगार, बुलढाणा जिल्ह्यामध्ये रोहीतून तेरा हजार तीनशे पंच्याऐंशी मजुरांना कामाचा आधार. रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक कामावरच भर. नोकरी सोडत त्याने धरला शेतीचा रस्ता. अडीच एकरामध्ये पासष्ट दिवसात कोबीचे नऊ लाखांचे उत्पन्न. दोन लाख अर्ज होणार बाद लाडकी बहीण योजना. एक्केचाळीस महिलांनी सोडला योजनेचा लाभ. अन्य योजनांच्या लाभामुळे अर्ज होणार रद्द. अतिरिक्त पेरणी क्षेत्र तीन लाख बत्तीस हजार तर पेरा चार लाख पंचावन्न हजार हेक्टर. रब्बीमध्ये गतवर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा पेरा अधिक. हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन हजार दोनशे एक्क्याण्णव गटांची जीवनोन्नती. महिला बचत गटांना त्रेसष्ट कोटींचे कर्ज वाटप. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान. अर्थमंत्र्यांच्या आव्हानाला ठेंगा. लाडकी बहीण योजनेमधून माघार घेण्याचे होते आव्हान. जालना जिल्ह्यामध्ये अवघ्या एकवीस महिलांनाच योजनेस नकार. अर्जाच्या तपासणीला सुद्धा लागला ब्रेक. तूर खरेदीचा आदेश, मात्र शेतकऱ्यांची पाठ. जालना बाजारपेठेमध्ये डॉलर हरभऱ्याची आवक वाढली. हरभरा कवडीमोल आता वेट अँड वॉच. सोंगणीस वेग. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये एक हजाराने कमी दर. गेल्या वर्षी होता सहा हजार पाचशे रुपये भाव. मावडली आशा, शेतकऱ्यांनी विक्रीसाठी पांढरे सोने काढले बाहेर. हंगाम संपला तरी दरवाढ नाही. मानधनासाठी सहापट अर्ज. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक मानधन योजना. जिल्हा परिषद सहाशे चौवेचाळीस जणांचे अर्ज दाखल. लातूर जिल्ह्यामध्ये मार्चपासून बावीस हजार लाभार्थ्यांचे धान्य होणार बंद. अठ्ठावीस फेब्रुवारीनंतर कारवाईला सुरुवात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वितरित. अनुदानवाढीचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय. ग्रामीण भागातील बांधकाम खर्चामध्ये झालेल्या भरमसाठ वाढीचा विचार करून प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना व इतर सर्व ग्रामीण आवास घरकुल योजनांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात यावी अशा प्रकारची मागणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे सरकारकडे आमदार अभिमन्यू पवार यांनी केली होती. या मागणीला यश आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलाच्या अनुदानामध्ये पन्नास हजारांची वाढ केल्याची घोषणा केलेली आहे. आज किसान सन्मान निधीचा हप्ता वाटप होणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग होणार सत्याहत्तर पॉईंट पंचवीस कोटी रुपये. डोईवर येणार हक्काचं छत. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकोणीस हजार पाचशे शहाण्णव लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता वर्ग. चौतीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी कुटुंबांना घरकुल मंजूर. रब्बीमधील हरभरा, ज्वारी, गहू काढणीला आला वेग. शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड. रब्बी हंगामातील हरभरा, गहू, ज्वारीची कापणी, काढणी, मळणीच्या कामांना वेग आला आहे. मात्र अनेक भागामध्ये मजुरांच्या टंचाईमुळे शेतकऱ्यांच्या शेतीकामावर परिणाम होताना दिसून येत आहे. ठिबक व तुषार सिंचनकडे शेतकरी उदासीन. ऐंशी प्रस्तावांपैकी एकावन्न रद्द, एकोणतीस प्रस्ताव अद्याप प्रक्रियेमध्ये. भंडारा जिल्ह्यामध्ये केवळ सात शेतकऱ्यांना अनुदानाचे वितरण.
घरकुल तर दिले, मात्र रेती कोण देणार? घरकुल लाभार्थ्यांचा टाहो, रेतीविना कसे बांधणार घरकुल साहेब? प्रशासनाने रेती घाटातील लिलाव करावे. सोने जीएसटीसह एकोणनव्वद हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये तर चांदी एक लाखांच्या पुढे. आठवड्यामध्ये सोने एक हजार पाचशे रुपये तर चांदीमध्ये सातशे रुपयांची वाढ. लिंबू आंबटच सात रुपयांना एक. वाढत्या उन्हाचा परिणाम, कलिंगड काकडीची मागणी वाढली, भाजीपाल्याचे दर घसरले, फळ कडधान्य मार्केटमध्ये चढउतार कायम. उन्हाचा भाताला फटका, उन्हामुळे भाताचे वजन किमान दहा टक्क्यांनी घटले, दरवाढीच्या प्रतीक्षेमध्ये अनेक शेतकरी विक्रीस टाळाटाळ. कांदा दरामध्ये पुन्हा घसरण, सातारा बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढली, गवार तेजीमध्ये, लसूण स्थिर शंभर रुपये किलोने विक्री. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.